शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये पावसाळी हंगामामध्ये बऱ्याचशा बुकिंगा त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केल्या, परंतु आता या करत असताना वेगळ्या वेगळ्या अडचणी प्रत्येक टेम्परेचरमध्ये असतील, तुमच्या जास्त पावसामध्ये असतील, सततचा होणारा पाऊस असेल, याच्यामुळे येणारा करपा असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, हे नक्कीच प्रत्येक प्लॉटमध्ये जाणवतो. मग आता हे करत असताना आपण व्यवस्थित फवारण्या, त्यांचं नियोजन, त्याचबरोबर कव्हरेज या सर्व गोष्टी त्या ठिकाणी अवलंबून असतात. परंतु याच्यानंतर आपण फवारण्या घेत असताना आपण नक्की कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याकडे कुठेही करप्याचा प्रादुर्भाव होऊ नये. त्याचबरोबर अमावस्याचा आपण जी कीटकनाशकची फवारणी घेतो ती फवारणी आपण कंपल्सरी करणं का गरजेची आहे, या सर्व विषयावरती आजची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सुनील जयराम ठाकरे, मोबाईल नंबर 9699973912.
बरं, इथं बरेच प्लॉट बुकिंग आहे मागच्या वर्षी होती, काय वाटले सगळ्यांचे प्लॉट कसे वाटतात शेड्यूल नंतर?
नाही, खूप चांगले रिझल्ट आहे. फुटवे बिटवे भरपूर चांगले आहे.
तुम्हाला दरवर्षी जो मेन प्रॉब्लेम येत होता
आमच्याकडे नेमकी करपा यायचा तो असा पानांवर स्पॉट यायचे, हा जांतूचा.
जाणतोचा करपा यायचा. बरं, आता यावर्षी काय वाटतंय?
नाही, काहीच नाही, एक सुद्धा झाड नाही.
आज बराच पाऊस चालला, 3-4 दिवसापासून 8 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे.
हो हो हो, इतक्या दिवसात आला असता.
बरोबर. आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आलेलं शेड्यूल, त्याचं नियोजन, त्याच्या फवारण्या आणि त्याचसोबत त्याचं घेतलं जाणार कव्हरेज या सर्व गोष्टींवरती आपल्याला प्लॉटचं भवितव्य अवलंबून आहे. आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना या ठिकाणी 3 ते 4 फवारण्या तुम्हाला जंतूसाठी. आता त्याच्यात पहिली फवारणी घेत असताना आपल्याला घ्यायचं आहे स्कोअर 100 मिली. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असतील, ज्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल अशा ठिकाणी नक्की या फवारण्यांचा आपण अवलंब करून घ्या. 200 लिटर पाण्याच्या प्रमाणासाठी स्कोअर घ्यायचं आहे 100 मिली, कवच घ्यायचं आहे 250 ग्रॅम आणि त्यासोबत कुमानियल 500 मिली. ही पहिली फवारणी आपल्याला करप्यासाठी त्या ठिकाणी काढून घ्यायची. त्यानंतर जर आपल्याकडे सततचा पाऊस असेल, थोडाफार झिमझिम दररोजची त्या ठिकाणी होत असेल तर अशा वेळेस आपण स्टेप्टोसायक्लिन 200 लिटर पाण्यासाठी 24 ग्रॅम, त्याच्यामध्ये ब्ल्यू कॉपर 500 ग्रॅम अशी एक फवारणी आपण काढून घ्यायची. या दोन फवारण्या झाल्या, परंतु कुठेतरी एक 2-3 दिवसाच्या अंतराने परत एक करप्यासाठी फवारणी, त्याच्यामध्ये तुम्हाला किटाजिन घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 150 मिली, कुमानियल 500 ग्रॅम 500 मिली या प्रमाणात आपण अजून एक फवारणी आपण करून घेऊ शकतो. ह्या 3 फवारण्या जर आपण व्यवस्थित घेतल्या तर नक्कीच प्लॉटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कव्हरेज त्या ठिकाणी मिळेल. आता हेच करत असताना आपल्याला जे आपण पुढचं नियोजन करतो की आपल्याकडे पाऊस येऊन गेला, आलेला करपा जळून गेला, परंतु नवीन येऊ नये याच्यासाठी सुद्धा आपण रोगप्रतिकार क्षमता म्हणून आपण झाडामध्ये स्प्रेचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजन घ्यायचं आहे 500 ग्रॅम. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल ही. कोजन 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला एंट्राकॉल 500 ग्रॅम अशी एक फवारणी आपण काढून घेणं गरजेची. या फवारण्या व्यवस्थित पद्धतीने काढून घ्यायच्या. त्याचबरोबर अमावस्येचा जो आपण पिरियड म्हणतो अशा पिरियडला आपण अमावस्येच्या आदल्या दिवशी असेल, अमावस्येच्या दिवशी असेल, या 2 दिवसामध्ये आपण कीटकनाशकची फवारणी नक्की करून घ्या. पावसाळी वातावरणामध्ये पाकोळ्यांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे नक्कीच आपल्याकडे अळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला ज्या अळीच्या फवारण्या आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता डेसिस 100 200 लिटर पाण्यासाठी 100 ml. लक्षात घ्या, व्यवस्थित पद्धतीने ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस उघडलेला असेल अशा वातावरणामध्ये आपण ही फवारणी करून घ्या. त्याच्यामध्ये डेसिस 100 100 मिली, त्याच्यासोबत आपल्याला नीम घ्यायचे 10,000 ppmचं 200 मिली आणि त्यासोबत आपण एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड वापरू शकतो. मग त्याच्यामध्ये तुमचा एंट्राकॉल असेल 500 ग्राम घ्या, Z78 असेल तरी 500 ग्राम घ्या. त्याचसोबत समजा आपण साप घेत असाल तरीही 500 ग्राम घ्या. या प्रमाणात आपण एक फवारणी काढून घ्यायची किंवा याच्या व्यतिरिक्त आपण दुसरी फवारणी घेऊ शकतो. त्या ठिकाणी आपण ॲम्प्लिगो घेऊ शकतो 100 मिली, त्याच्यामध्ये स्कोअर घेऊ शकतो 100 मिली. या प्रमाणात आपण एक फवारणी काढू शकतो. या अळीच्या अतिशय महत्त्वपूर्ण फवारण्या असणार आहे. त्याचबरोबर किंवा जर आपल्याकडे झाडं छोटे असतील तर आपण त्या ठिकाणी सिजेंटा कंपनीचं प्रोक्लेम घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम, त्यामध्ये ब्लॅक माईट घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली आणि त्यासोबत एक बुरशीनाशक. अशा पद्धतीने अळीसाठीच्या 3 फवारण्या तुम्हाला करप्याच्या फवारण्या सांगितल्या, अळीच्या फवारण्या सांगितल्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारण्या होत्या. परंतु ह्याच करत असताना आपल्याला झाडामधील रोगप्रतिकार क्षमता वाढली पाहिजे, कुठेही रोगाचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये व्हायला नको. त्यासाठी आपण ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून लक्षात घ्या, आज तुमची स्टेज लक्षात आली, किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
हा, एक महिन्याच राईट झाला.
30 दिवसाचा प्लॉट झाला. अतिशय सुंदर प्लॉट आहे. प्लॉटचं जर नियोजन बघितलं तर त्याचा फुटवा अतिशय सुंदर झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की शेड्यूल घेतल्यानंतर जर शेतकरी समाधान होत असेल तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. <coughs> आता लक्षात घ्या, ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून 2 ते 3 ॲप्लिकेशन तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला एक्सपर्ट ड्रिप घ्यायचं आहे एकरी 2 लिटर. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. त्याच्यामध्ये गुळ घ्यायचा तुम्हाला 3 ते 4 किलो, सल्फर घ्यायचं आहे 2 किलो. ही एक पहिली आपण ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ द्या, परत एकदा 11 44 11 3 ते 4 किलोपर्यंत घ्यायचे. मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो घ्या आणि त्यासोबत आपण इम्पोर्टर एकरी 1 लिटर या प्रमाणात आपण सेकंड डोस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून द्यायचा आहे. हे 2 डोस झाले, परत तिसरा डोस देत असताना आपल्याला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी 25 किलो. लक्षात घ्या, जर तुमच्याकडे फळ लागायला सुरुवात झाली असेल तर एकरी 25 किलो घ्या आणि त्याच्या अगोदरचा प्लॉट असेल 20-25 दिवसाचा तर त्या ठिकाणी आपण 12 किलो साधारणतः 1 एकरसाठी यारामिला कॉम्प्लेक्स आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. आला होता डोस तुम्हाला?
हो, दिला.
बरोबर हां, आता लक्षात घ्या, हा डोस दिल्यानंतर नक्कीच तुम्हाला प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचे चेंजेस दिसतील. त्यानंतर फुलकळीची वाढ त्या ठिकाणी चांगली होईल. त्यानंतर फुलकळीचं जे आपण फुलांचं रूपांतर फळामध्ये म्हणतो आपण, ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं होईल. प्लॉटची ग्रीनरी आज जर तुम्ही बघितलं तर पूर्ण प्लॉट 30 दिवसाच्या मानाने अतिशय सुंदर प्लॉट त्या ठिकाणी आहे. आणि जेवढे पण प्लॉट बुकिंग आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी काम वेळेवर केलं असेल, चांगलं केलं असेल, ते प्रत्येक प्लॉट त्या ठिकाणी चांगले आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी याचा आदर्श घेणं तितकाच गरजेचं आहे. आता याच्यानंतर बऱ्याचशा अजून लागवडी चालू आहेत. टोमॅटो असेल, मिरची असेल, बाकी इतरत्र भाजीपाला असेल. आपल्या मिरचीचं पण बुकिंग आहे ना?
हो.
केलं.
तर या बुकिंगांसाठी तुम्हाला ऑफिसचे बुकिंग क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील विचारून घेऊ शकता. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ प्रत्येक वेळेस आपण देत असतो. ते व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर काही अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्याच्यावरती नक्कीच वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी देण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. धन्यवाद.